तुम्हा सर्वांना माहिती आहे की मी प्रत्येक वर्षी तुमच्या आनंदामध्ये सहभागी असतो प्रत्येक वर्षी आनंदामध्ये सहभागी होतो तुमच्याबरोबर सहभागी होतो परंतु या राज्याचा आपण मी आज कृषी मंत्री आहे तुम्हाला सर्वांना माहिती की गेली दहा दिवस आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे साधारणतः या राज्यामध्ये बावीस लाख एकर जमिनीवरती शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीमध्ये त्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन तुमचा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी या राजांना माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी तिथे जाऊन चौकशी त्यांना पाठीशी राहण्याचा प्रयत्न केलेला आहे निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं माझ्या शेतकरी बांधवासाठी जेवढी मदत करता येईल शेतकरी बांधवांना जेवढं सहकार्य करता करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांची आश्वादपणे मी करतोय त्यावेळेस मला ह्यावेळेस मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो ह्यावेळेस मला तुम्ही माफ करा समजून घ्या मला सांभाळून घ्या कारण का तो खूप मोठं संकट माझ्या आपल्या राज्यामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांवरच्या आल्यामुळं या वर्षी मला तुमच्या आनंदामध्ये जरी सहभागी होता येत असला तरी मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो